नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत गावठी कोंबडीचा झणझणीत असा मालवणी रस्सा. त्यासाठी सर्वप्रथम आपण घेणार आहोत गावठी कोंबडी. तर इथे मी काळ्या पायाची छान अशी गावठी कोंबडी घेतलेली आहे. त्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या अंड्यांचं आणि इतर सर्व भागाचा समावेश आहे. तर सर्वप्रथम आपण कोंबडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्याची अंडी आणि कलेजी आपण वेगळी करून घेतलेली आहे. आता आपण काय करणार आहोत, इथे अख्खे मसाले घेणार आहोत. त्यामध्ये एक चमचा खसखस, एक चमचा बडीशेप, साधारण दीड चमचा धणे घेतलेले आहेत. इथे एक मसाला वेलची घेतलेली आहे, त्यासोबत दालचिनीचा तुकडा, थोडीशी लवंग, चक्री फूल, काळी मिरी आणि इथे आपण हिरवी वेलची घेतलेली आहे. आता आपलं जे ओलं वाटण बनवण्यासाठी मी इथे घेतलेलं आहे सुकं खोबऱ्याचा किस, ओलं खोबरं घेतलेलं आहे साधारण दोन वाटी आणि इथे दोन मोठे कांदे कापून घेतलेले आहेत उभे असे, आणि आपण इथे घेतलेले अर्धी वाटी सुकं खोबरं. यासोबत आपण इथे घेतलेलं आहे साधारण एक मूठभर कोथिंबीर आणि त्याच्या काठ्याही आपण कापून घेतलेले छान. सोबत आपण लसूण घेतलेले आहे, आलं घेतलेलं आहे आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता आपण या सर्वाची पेस्ट करून घेणार आहोत आणि इथे बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता आपण फोडणीला घेतलेला आहे. तर आता एका मोठ्या पातेल्यामध्ये छान तेल घालून घेणार आहोत. आपलं तेल छान गरम झालं की आपण यामध्ये फोडणी करून घेणार आहोत. तर इथे मी साधारण दोन डाव इतकं तेल घालून घेतलेलं आहे. छान आपण तेल गरम होण्याची वाट पाहायची, त्यानंतर त्यामध्ये आपण कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्ता छान आपला तडतडला की आपण यामध्ये जो बारीक चिरलेला कांदा आहे तो आपण घालून घेणार आहोत. व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण सुके मसाले घालणार आहोत. तर सर्वप्रथम यामध्ये मी घातलेलं आहे हळद, यावरती आपण घालायचं आहे लाल तिखट. आता इथे तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल तेवढं तुम्ही लाल तिखट यामध्ये घालू शकता. तर इथे मी लाल तिखट साधारण दोन चमचे घालून घेतलेलं आहे. यामध्ये आपण घालून घेणार आहोत चिकन मसाला आणि सोबत आपण आपला मालवणी मसालाही घालून घेणार आहोत. आता इथे तुम्ही हवं असेल तर तुमचं मसाल्यांचं प्रमाण वाढवू शकता. मी इथे थोडा गरम मसालाही घालून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता की इथे दोन चमचे मी मालवणी मसाला घालून घेतलेला आहे, त्यावरती आता धना पावडर घालून घेतलेली आहे. छान ढवळून घ्यायचं आहे. आपले मसाले जळणार नाही त्याची काळजी घ्या. गॅस याच्यासाठी मंद ठेवायचं आहे. आणि आता ह्या मस्त अशा फोडणीमध्ये आपण जे धुवून घेतलेलं चिकन आहे ते घालून घ्यायचं आहे आणि मस्त आपण याला परतवून घ्यायचं आहे. आता गावठी चिकन कसं ओळखायचं तर तुम्ही पाहू शकता यावरती जी चरबी आहे ती पिवळ्या रंगाची आहे आणि ज्या वेळेला तुम्ही कोंबडी घेणार त्यावेळेला कोंबडीचे पाय पूर्णपणे काळ्या रंगाचे असतात. अशा प्रकारे तुम्ही गावठी कोंबडी ओळखून घेऊ शकतात आणि गावठी कोंबडीचा जनरली इतर सर्वसाधारण कोंबड्यांपेक्षा थोडा दरही जास्त असतो. अशा प्रकारे व्यवस्थित आपण कोंबडी परतवून घ्यायची. व्यवस्थित आपली कोंबडी परतली तर त्याला छान पाणी सुटतं आणि नंतरच आपण इथे बाकीची कृती करून घेणार आहोत.
तर आता इथे आपण व्यवस्थित ढवळून घेतलेलं आहे. छान आपण एक पाच मिनटं याला वाफ काढायची आहे म्हणून आपण झाकण ठेवून द्यायचं आहे. आता एक पाच मिनटानंतर तुम्ही पाहू शकता त्यामध्ये थोडंसं पाणी आजूबाजूला सुटलेलं आहे आणि थोडा रंगही बदललेला आहे. आता या स्टेजला याला पुन्हा एकदा आपण परतवून घ्यायचं आहे. छान परतवून घेतलं की आपण यामध्ये इतर आपल्या जिन्नस घालून घेणार आहोत. तर आता सर्वप्रथम आपण यामध्ये घालून घेणार आहोत उकळलेलं पाणी. आता इथे जेवढं तुमचं चिकन आहे ते पूर्ण यामध्ये पाण्याखाली जाईल इतपत आपण इथे गरम पाणी घालून घ्यायचं आहे. आता चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि छान आता पुन्हा एकदा आपण ढवळून घेणार आहोत. आता आपलं चिकन तुम्ही कसला रंग आला आहे ते पाहू शकतात. तर आता हिरवं जे आपण मगाशी दाखवलेलं त्याची छान चटणी वाटून घ्यायची आहे आणि ती चटणी सर्वप्रथम आपण यामध्ये घालून घेणार आहोत आणि मस्त ढवळून घ्यायचं आहे. छान आता उकळी पण आलेली आहे आणि आता थोडंसं हे जे चिकन आहे गावठी त्याला शिजायला आपण एका बाजूला ठेवून दिलेलं आहे, कारण त्याला शिजायला बराच वेळ लागतो. आता एका कढईमध्ये छान तेल गरम करून त्यामध्ये उभा चिरलेला कांदा आपण परतून घेणार आहोत. आता इथे आपण मालवणी वाटण बनवतो आहोत. तर छान आपला कांदा व्यवस्थित परतून झाला की थोडासा मध्ये असा जागा करून घ्यायची आणि त्यामध्ये थोडं अधिक तेल घालून त्यामध्ये आपले जे गरम मसाले ज्याच्यात धणे, बडीशेप आपण यामध्ये घेतलेला आहे खसखस आणि इतर जे सगळे जिन्नस होते म्हणजे लवंग, दालचिनी, त्यानंतर मसाला वेलची आणि चक्री फूल आणि आपली हिरवी वेलची हे सर्व व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. छान परतवून झालं की यामध्ये आपण ओलं खोबरं घालून घेणार आहोत. त्यालाही आपल्याला रंग बदलेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. साधारण दोन पाच मिनिटांमध्ये आपल्या खोबऱ्याचा व्यवस्थित रंग बदलतो. मंद गॅसवरती यांना परतवून घ्यायचं आहे. रंग बदलला की आपण यामध्ये सुकं खोबरं घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. सुकं खोबरं लगेच परतलं जातं, त्यामुळे त्याला जास्त वेळ लागत नाही, पण आपल्याला खोबरं जास्त भाजून नाही घ्यायचं आहे. आता इथे आपला चिकनचा रस्सा छान शिजलेला आहे. चिकन साधारण गावठी असेल तर शिजायला एखाद तासभर लागतोच लागतो, त्यामुळे मी इथे जर्मनचा टोप वापरलेला आहे. आता यामध्ये आपण जी अंडी आणि कलेजी बाजूला ठेवली होती ती आता घालून घेतलेली आहे आणि यामध्ये आता मला कवचवालं पण एक अंडं मिळालं होतं, तर त्या कवचासकटच मी अंडं यामध्ये सोडलेलं आहे. आता पुन्हा आपण याला झाकण लावून वाफ येण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. अजून आपलं चिकन व्यवस्थित शिजलेलं नाही आहे, तर तुम्ही आता पाहू शकतात आता चिकनचा रंग बदललेला आहे साधारण पंधरा मिनिटानंतर. आता यामध्ये आपण जे वाटण बनवलेलं आहे ते आता यामध्ये घालून घेणार आहोत. आता हे मसाला वाटण जे आपण बनवलेलं आहे त्याची लिंक ऑलरेडी मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता छान ढवळून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित ढवळून झाल्यानंतर आपण पुन्हा एकदा ह्याला उकळी येण्याची वाट पाहायची आहे. आता तुम्ही या स्टेजला जर तुमचं मीठ कमी असेल तर तुम्ही वाढवू शकतात, पण इथे मी प्रमाणामध्ये मीठ घातलेलं आहे त्यामुळे पुन्हा मीठ घालण्याची मला गरज नाही आहे. छान आता यावरती एक पाच मिनिटांनी उकळी आली की गरमागरम आपलं मालवणी कोंबडीचा रस्सा तयार आहे. तुम्ही पाहू शकतात. आणि अशा प्रकारे नक्की तुम्ही ही डिश ट्राय करा.
मला तुमचे अभिप्राय कॉमेंट्सच्या माध्यमातून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.